सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव SM Madkaikar Suvarnakar. SM Madkaikar 1 gram gold offer. 5 पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. 1 ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. SM Madkaikar Suvarnakar, proprietor Shyamsundar Madkaikar. Virag Madkaikar, 8411930437. Vaishnavi Madkaikar, 7796695448. Sawantwadi showroom पत्ता SM Madkaikar Suvarnakar, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं. एखादी ठरवून केलेली विधिलिखित गोष्ट अगदी वेळेवर होत असते याचा उत्कट अनुभव आज आला तो आमच्या भात रोप लावणीच्या प्रसंगानं. मनात असेल तर कामात येतं आणि कामात आलेली गोष्ट यशाचा आनंद देते. वर्षाचे 12ही महिने आपण भात खातो. त्या भात लावणीचा आजचा हा दिवस कष्टप्रद गेला. खूप हालचाल झाली, साऱ्यांनी लगबग केली आणि बघता बघता रोप लावण झाली. 8-10 बाया माणसांचा संच तयार झाला की भात रोप लावण चुटकीसरशी होते याचा आज अनुभव आला. पाऊस यावर्षी थांबून थांबून यायचा, पण त्याच्या बरसण्यात ताकद मात्र नव्हती. मेंगळल्यासारखा तो यायचा आणि नकळत निघूनही जायचा. पाऊस असाही बेभरवशाचा, आला तर आला, नाही तर नाही. माणसांच्या इच्छेनुसार तो कसा बरं बरसेल? निसर्ग राजा तो. त्यामुळं पावसाकडे कानाडोळा करत आजची रोप लावण पूर्ण झाली. बैलांची जागा पॉवर टिलरनं घेऊन आज खूप वर्ष झाली. बैलांना मशीन इतकं काम नेटणार नाही हे सर्वांना आता कळून चुकलंय. म्हणून अनेक शेतकऱ्यांनी बैल विकून पॉवर टिलर घेतलेत. बैलांची सारी कामं हे मशीन करतं, वेगानं करतं, त्यामुळं पैसा, मेहनत आणि वेळही वाचतो. यंत्रयुगाची ही खरंच नांदी म्हणायला हरकत नाही. चिखल तर छान होतोच, शिवाय वाफ्याची लेवल या मशीननं करता येते हे आज कळालं. सारं कसं नियोजनाप्रमाणे यथासांग पार पडलं. भुदरगड तालुक्यातील भातरोप लावणीच्या कामाला आज प्रारंभ झाला. वेळप्रसंगी पाटाचं पाणी आणून शेतकरी या भातरोप लावणी पूर्ण करतायत. काही शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची प्रतीक्षा करावी लागते.
येत्या 4-8 दिवसात हा पाऊस मनासारखा मुसळधार बरसेल अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. कमी पावसाचं वातावरण असल्यानं जमेल त्या मार्गानं साटेलोटं करत या भात रोप लावणी पूर्ण करून घेण्याच्या तयारीत आहेत. भात रोप लावणीच्या कामाला हळूहळू वेग येतोय.